आणि आमची मोठे आली, मोठे, सगळ्यात मोठी चुलती आली. काय म्हणताय, किती दिवसात पाहताय मला?
लय दिसात न. आता जाऊ पिऊ नको.
हा.
लग्न करून द्यायचंय तुझं आता.
मोठ्या म्हणते त्याच्या पायाला बायको बांधून द्या.
हा, हा. म्हणजे ती जाणार नाही.
मित्रांनो, तर आता बॅग अनबॉक्सिंग, अनबॉक्सिंग म्हणजे बॅग आणल्या आल्या आपण त्या खोलू, काय काय आहे त्यात बघूया बॅग मध्ये. मित्रांनो, तर ही एक बॅग आहे आपली सॅक होती. यात बघा टावेल, टावेलचा कलरच बदललाय, काळा झालाय अख्खा. धुती का तू? हा, कपडे धुती का तू मी?
ठेव.
ठेव म्हणजे स्पष्ट सांग की हा नाही.
तू धुतो का?
हा. काय झाला आणि मेन त्यांचं म्हणणं होतं की अरे काल तर आलाय, कशाला आला, 2-4 दिवस झोपायचं, इतका प्रवास केलाय. मग आपलं भाऊ तसं नसतंय भाऊ, आपल्याला झोप बीप येत नसती. मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी पण मी सकाळी 4 वाजताच उठून बसलो. आहे व्हिडिओ टाकायचा आहे भाऊ, उठ. माझं माइंड आता व्हिडिओवरच फोकस करते. तर चला, <laughs> सगळी ओळखतात जवळपास, सुप्यातली नाही वे, 70 ते 80% लोक व्हिडिओ पाहत असणार आहेत. चलो मित्रांनो, तर कपडे धुतलेले दिसतात सगळी. इथं काय आहेत, इथं काय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता दिवस आहे घरी आलेला मी दुसरा आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण हे जे बॅग आहेत ते अनबॉक्सिंग करणार आहे थोड्या वेळा आणि कपडे धुवायला टाकणार आहे. त्याच्या अगोदरच सकाळ सकाळ आता आंघोळ बिंघोळ करून रेडी झालोय. इथं प्लास्टर करायला येणार आहे, तर त्यासाठी पाणी वगैरे मारून घेतलंय एका रूमला आणि टिपड पिपड भरून घेतलंय, पाणी मीच मारलं होतं. चलो आता नाश्ता वगैरे करू आणि बॅग खोलूया.
लिपायचं का बाई?
आणि आमची मोठे आली, मोठे, सगळ्यात मोठी चुलती आली. काय म्हणताय मोठे?
काय नाही, फुलं घाला येते आली.
हा, किती दिवसात पाहताय मला?
लय दिसात न. आता जाऊ पिऊ नको.
हा.
लग्न करून द्यायचंय तुझं आता. जाती बिती.
चाललोय मी परत आता.
नको जाऊ.
आमची आई, आई काय म्हणती? हा.
धरून ठेवायला पाहिजे पाय.
हे बघ, ते मोठे आहे म्हणते धरून ठेवायचं तुला.
इकडं आण. मोठ्या म्हणते त्याच्या पायाला बायको बांधून द्या.
हा, हा. म्हणजे ती जाणार नाही. लचण माग लागल्या मग जोडीनी जाते.
लचण.
जोडीनी. तू एकलाय म्हणून पळतो या.
हा, मग अजून एकदा जाऊन आले जायचंय.
नको नको, आता नाही. आबा म्हणला आता कसा जातोय ती बघतो दादा.
आई.
जातोय वय मागणं.
चहा चपाती काय कालवण केलं काय माहिती, भूक लागली, जेवतो आता मी.
मित्रांनो, तर आता बॅग अनबॉक्सिंग <laughs> अनबॉक्सिंग म्हणजे बॅग आणले आले आपण त्या खोलू, काय काय आहे त्यात बघूया बॅग मध्ये. हे कशात गुंतलंय काय. तर ही मोठी बॅग आहे. आता धुवायची कपडे कशी बघूया, धुवायसाठी आईला देऊया. तर ही मोठी बॅग आहे, ही कालच खुलली होती मी. बघा, ही एक जॅकेट आहे, ही दोन कसलं मळ आहे, सगळीकडून मळ आहे. ही एकाने सत्कार केला होता त्याचं ही आहे. थर्मल इनर पॅन्ट आहे. ह्याच्यात आपलं ही ॲक्सेसरीज आहे ह्याच्या गोप्रोच्या. ही टी शर्ट बघा कुठनं सगळीकडून मळ आहे. त्यानंतर ही जॅकेट आहे, ही पण पार धुळीनी जाम झालंय. ही पॅन्ट ही वापरली नाही, ही वापरायची अजून. ही एक नाईट पॅन्ट आहे, ही पण धुतलेली बहुतेक, ही पण वापरली नाही त्याच्यावर. तर हा एक टी शर्ट आहे, ही एक पॅन्ट आहे, धुवायचीच आहे. त्यानंतर ही सिलेंडर आहे, एक दोन. ह्यात गॅस स्टोव आहे, गॅस स्टोव मॅगी. त्यानंतर हा एक टी शर्ट घातला होता एकदा. टेंट आहे, जुना टेंट आहे. तर हे टेंट आता ते यशला द्यायचा आहे, यश खेळायला तो पहिला लय मागायचा माझ्याकडे. तर ही पातील आहे, दुसरी पॅन्ट आहे. ह्याच्यातले कपडे युजच झाले नाहीत, हे कपडे काही तसेच आलेले. आणि हे कपडे पण यूज नाही झाले, हे पण हाय हाय असे झाले. हे बिनकामाचं एवढं वजन जास्त होतं, एक्स्ट्रा घेऊन गेलो होतो मी. बाकी अजून काय, हा टी शर्ट आहे, मॅगी, अजून एक सिलेंडर आहे. संपलं. ह्याच्यात अंडर पॅन्टी दोन ओल्याच असत्या ह्या. थांबा, अजून एक बॅग आहे. ही बॅग आहे ना, ह्यात स्पेअर पार्ट आहे, ते आपण नंतर पाहूया एखाद्या व्हिडिओ मध्ये, तुम्हाला कळेल. म्हणजे अजून एक बॅग आहे त्यात. कपडे बंद करा. किती मिनिटं झालं?
3.
मित्रांनो, तर ही एक बॅग आहे आपली सॅक होती. ह्यात बघा टावेलचा कलरच बदललाय, काळा झालाय अख्खा. त्यानंतर ही थर्मल इनर आहे शर्ट, त्यानंतर ही चड्डी, बाकी मग जे होतं एक्स्ट्रा ते का कालच धुवून टाकलंय आईने, जेवढं वयचं वयचं होतं, दोन पॅन्ट आणि. तर चला, आता चाललोय मी सुप्याला. एवढे कपडे आईला देतो. आई, दाखव आईकडे बघ, एवढी कपडे धुवायचे. काय म्हणते आई?
राहून ठेव.
धुती का धुवू मी? धुती का धू? हा, कपडे धुती का धुवू मी?
ठेव.
ठेव म्हणजे स्पष्ट सांग की हा नाही.
तू धुतो का?
हा, मला काय झालं धुवायला आता? चला जाऊया आता, सुप्याला निघालोय. डबा कुठे आहे? मित्रांनो, तर निघालोय सुप्याला. तर हा रोड साधा होता, तर मी माघारी असतोपर्यंत डांबरी रोड झालाय. तर चलो, चलते हे अभी. आता ही जी गाव आहे, इथं आमचं गाव आहे. इथनं वस्तीवर आम्ही अर्धा किलोमीटर पुढं वस्तीवर राहिलाय. ही ही दिसती लेफ्ट साईडला, ही ग्रामपंचायतची बिल्डिंग आहे आणि हा गावाचा चौक आहे. चलो, सुप्यात आलोय मी आता. हे आमच्या गावचं बस स्टँड आहे सुप्याचं आणि इथंच दुकान आहे आमचं स्टँडवर एक. तिथं वडील बसतात आमचे. तर जाऊया त्या दुकानात. अगोदर चावी घ्यायला लागेल तिथनं. तर आलोय आता, चावी घेतो. बाबा, चावी. 2 मिनिटं मला जाऊ द्या. ओके, मी वय काल आलोय.
गाडी कोणती?
तीच. मित्रांनो, तर पोचलोय दुकानात. चावी घेतोय. चावी गाडीतच होती. तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो. मी जवळपास 47 दिवसानंतर दुकान उघडाय आलोय. चलो, 47 कसं, 50 दिवस असतील. हां, चला, तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो.
मित्रांनो, तर आज मी पहिल्यांदाच दुकानावर बसलोय. म्हणजे काल पण आलतो, पण काल भाऊ होता, त्यामुळे मी साईडलाच बसलो होतो. ते काल पण भरपूर लोक, म्हणजे काल मी 2च तास, दोन पण नाही, एकच तास थांबलो असेल. त्यावेळेस पण जेवढी लोक आली ती सगळी ओळखत होती मला, म्हणजे कधी आला कधी आला ना. आज मी भाऊ नाही आला, मी आजच आता किती वाजल्यात, मी 9 वाजता आलोय आणि आता जवळपास 11:30 वाजल्यात. आत्तापर्यंत जेवढी लोक आली, 10-15 लोक जेवढी पण आली ती गिऱ्हाईक, तेवढे सगळे मला ओळखत होते. म्हणजे कधी आला कधी आला कधी आला, कसा झाला प्रवास, काय झाला. आणि मेन त्यांचं म्हणणं होतं की अरे काल तर आलाय, कशाला आला, 2-4 दिवस झोपायचं, इतका प्रवास केलाय. मग आपलं भाऊ तसं नसतंय भाऊ, आपल्याला झोप बीप येत नसती. मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी पण मी सकाळी 4 वाजताच उठून बसलो. आहे व्हिडिओ टाकायचा आहे भाऊ, उठ. माझं माइंड आता व्हिडिओवरच फोकस करते. तर चला, <laughs> सगळी ओळखतात जवळपास, सुप्यातली नाही वे 70 ते 80% लोक व्हिडिओ पाहत असणार आहेत. चलो मित्रांनो, तर फायनली आता घरी निघतोय. जवळपास 7:45 वाजल्या. तर दुकानावाल्याचा फायदा झाला जरा माझा. <laughs> म्हणजे कसं आहे, घरी असल्यावर काल मी घरी दुपारनंतर गेलो होतो. ते मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल तुम्ही की चुलते आले होते, त्यामुळे गेलो होतो. तिथं काहीच माझं व्हिडिओ एडिटिंग नाही झाली, काही नाही झालं. आज व्हिडिओ पण एडिट झालाय, रील पण अपलोड केल्या बरोबर टायमिंगला. चला जाऊया आता घरी. ओके मित्रांनो, तर कपडे धुतलेले दिसतात सगळी. इथं काय आहेत, इथं काय <coughs> बाकीची तर वापरली नाहीत काही, आणि काय काल धुतली होती. चला घरी पोचलोय फायनली. म्याव जिगल आणि चला बेल बंद झाली. डॉन आहे आशिष भाई आता डॉन. चला हा काय काय करते?
कॅमेरा चालू करूनच आलाय कॅमेरा चालू करूनच आलाय.
आईची मटकी दिसती. हा अंडे उबल रे, अंडे केलंय वाटतं. काय म्हणता आबा?
कोणाला आवडतं?
मला तर नाही आवडत. आशिष भैया डॉन. जेवण करायचं आता. तर आईने कपडे धुतले, आईला विचारतो, आई कपड्यातनं मळ निघाला का?
मशीनला नाही टाकली त्यासाठी तर.
काय म्हणते आई? म्हणते मशीनला नाही लावली. किती निघाला मळ?
किती निघाला मग? किती सांगायचं किती?
हा हा.
येडं नुसतं.
मशनी तर दोन वेळा लावायची होती की.
सगळी ना बाथरूम खराब झाला.
अरे बरं का. तर कुठं एवढं ते जॅकेटच जास्त मिळाली होती, कपडे नव्हती मिळाली.
ती लाल शर्ट आणि ती काळा घालत.
चला जेवण करतो. मला तसं अंड्याचं कालवण आवडतं, त्यामुळं बनवलंय असं नाही वाटत मला. यात काय आहे? डाळ कशाची?
डाळ सकाळी केली ती.
भाकरी फुगती होय तुला येते होय भाकरी फुगवायला?
मग.
हा, चला जेवतो आता. मित्रांनो, तो जेवतोय आता. तर पहिलाच व्हिडिओ आहे जेवतानीचा. मी नाही तर घरचं जेवणाचं टाकला नाही आतापर्यंत. ही अंड्याची भाजी खातोय जरा, मला आवडती. आमच्या आईने खास केली माझ्यासाठी, मी आलोय म्हणून. तर चलो, खात आहे, खातोय खातोय.
मंगळवार.
मित्रांनो, दोन दोन जास्त तेज बुद्धीची माणसं एकमेकांना काय ते आर्ग्युमेंट करतात काय.
नाही नाही, मंगळवारच. दरवेळेस आपण मंगळवारीच सगळं, आणि ती पण आली मंगळवारीच.
मंगळवारीच झालं का?
हा, मंगळवारी झालं. सोमवारला आपण बी मंगळवारच.